नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, नागपूर या सर्व ठिकाणची लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. महाराष्ट्रात आजच्या मितीला टोमॅटो बाजारभावामध्ये काय बदल झालेला आहे याविषयी सविस्तर बाजारभावाची चर्चा आपण करणार आहोत. कोल्हापूर या शहरामध्ये पाच हजार दोनशे रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे. पनवेल असेल, संगमनेर असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व मार्केटचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, आजचा टोमॅटो बाजारभाव काय आहे, टोमॅटो मार्केटचं परिस्थिती चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे, परंतु आता टोमॅटो बाजारभाव पुन्हा एकदा पन्नास पंचावन्नच्या रुपयापर्यंत येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात जी काही आवक सर्वात जास्त असते यामध्ये अहिल्यानगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर आणि नागपूर ही महत्त्वाची जी काही शहर आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग टोमॅटो लागवड करत असतात. आता टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी वर्गाला आनंदाचं वातावरण आहे. आता यापुढे सुद्धा टोमॅटो बाजारामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे काय बघा, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. पावसामुळे टोमॅटोचं ॲव्हरेज मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे. चला तर जाणून घेऊया पहिलं मार्केट संगमनेर अहिल्यानगर मार्केट चारशे सत्तावन्न क्विंटल आवकले, पाच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आज संगमनेर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी जर पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे तर कॅरेटनुसार जर आपण बघितलं तर सहाशे सातशे रुपयापर्यंत कॅरेट आहे. कोल्हापूर दोनशे साठ क्विंटल अवकले, तीन हजार ते पाच हजार दोनशे रुपये आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट कोल्हापूरमध्ये अकराशे बाराशे रुपयापर्यंत कॅरेट आहे. सोलापूर मार्केट तीनशे पंचेचाळीस क्विंटल अवकले, तीनशे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, तीन ते सत्तावीस रुपये प्रति किलोचा बाजारभाव आहे. पनवेल मार्केट पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, नऊशे पस्तीस क्विंटल एवढी आवक आपल्याला आज पनवेल या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी चारशे एकोणावीस क्विंटल अवकाले, पंधराशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी शहरात आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर पंधरा ते पस्तीस रुपये. नागपूर मार्केट सहाशे क्विंटल अवकाले, चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर पंचेचाळीस ते पन्नास रुपये नागपूर या शहरामध्ये आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण बाजारभाव बघूया. कोल्हापूर पाच दोनशे, अहिल्यानगर तीन हजार, संभाजीनगर अडीच हजार, राहुरी अडीच हजार, संगमनेर तीन हजार, राहता दोन हजार, अकलूज अठ्ठावीसशे रुपये, अमरावती अठ्ठावीसशे रुपये, पुणे पिंपरी साडेतीन हजार, कराड तीन हजार, नागपूर पाच हजार रुपये, सोलापूर सव्वीसशे, पनवेल सहा हजार, मंगळवेढा पंचवीसशे, वडगाव पेठ चार हजार, नागपूर चार हजार पाचशे रुपये, पुणे पिंपरी तीन हजार, अमरावती अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. हा होता महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट. व्हिडिओ जर आपणास आवडले असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.